बऱ्याच वेळा आपल्या बिझनेसची सुरुवात फ्रीलान्सिंगने होते आणि मग फ्रीलान्सिंगला आपण हळूहळू बिझनेसमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करतो आणि बरेच मराठी तरुण मी बघतो हे त्या चक्रामध्ये अडकतात की फ्रीलान्सिंगला मोठं कसं करायचं, बिझनेसचं रूप कसं द्यायचं, आपल्या स्वतःवरतीच ते डिपेंडंट आहे. आणि याच्यामध्ये क्लासिकली दोन मिस्टेक्स होतात. एक म्हणजे काय माहिती आहे का, फ्रीलान्सिंग शेवटी पर्सन डिपेंडंट असतं. मी समजा शिकवतोय तर मी 8, 10, 800, 1000 तेवढ्याच लोकांना शिकवू शकतो. त्याला मला जर का स्केल करायचं असेल तर मला दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे technology. How I can transform my skills into technology, म्हणजे मी त्याचे व्हिडिओज बनवू शकलो का, किंवा मी त्याचा वेगवेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजीचा वापर करून त्याला स्केल करू शकतो का. ते हे ट्रान्झिशन करणं किंवा ते समजणं अत्यंत गरजेचं आहे आपल्या बिझनेसला कसं लागेल. आणि दुसरं म्हणजे आपण मॅनपॉवर, आपली टीम कशी बनवतो, त्या टीमला आपण ट्रान्झिशन कसं करतो. म्हणजे नुसते आपले जे स्किल्स आहेत, म्हणजे तुमचे एडिटिंगचे स्किल्स असतील किंवा तुमचे टीचिंगचे स्किल्स असतील, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या डिझायनिंगचे स्किल्स असतील, हे त्यांना ट्रान्सफर करताना केवळ नॉलेज नाही तर तुमचा ॲटिट्यूड, तुमची पॅशन, तुमचं विजन, तुमचा सेन्स ऑफ पर्पज, हे सगळं तुम्ही ट्रान्झिशन करून त्यांना एकत्र कसे होल्ड करू शकता, अशा पद्धतीने तुम्ही केलं तरच तुम्ही स्केल करू शकता. जर का तो पर्सन डिपेंडंट राहिलात तर तुम्ही आयुष्यभर फ्रीलान्सर राहाल, परंतु त्याला तुम्ही Technology किंवा दुसऱ्या टीममध्ये जर का ट्रान्झिशन करू शकलात तर तुम्ही खऱ्या अर्थाने बिझनेस उभा करू शकता आणि मोठा रेव्हेन्यू कमवू शकता.